पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या पुण्यातील मेट्रोच्या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भूमिगत मेट्रोचे उद्घाटन संपन्न होणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. हा उद्घाटन सोहळा झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांची पुण्यातील सप महाविद्यालयाच्या मैदानावर जाहीर सभा देखील होणार आहे. दरम्यान नरेंद्र मोदींच्या या pune दौऱ्यावर आता टीका होताना दिसतेय. काँग्रेसचे आमदार ravindra dhangekar यांनी तर एका मेट्रोचे पंतप्रधान नरेंद्र मोदी किती वेळेस उद्घाटन करणार आहेत असा सवाल विचारलाय. काय म्हणाले धंगेकर, पाहूयात.
याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये राष्ट्रपती येऊन गेले आणि राष्ट्रपतींनी नाराजी व्यक्त केली की पुण्यातले खड्डे, आणि हे खड्डे करत असताना मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी जर pune शहरातील प्रशासन जर रस्त्यावरचे खड्डे बुजत नसतील तर आम्हाला ते रस्ते वर्ग करून घ्यावे लागतील, एवढी मोठी नाराजी होत असताना आता मोदी साहेब उद्या पुण्यामध्ये येत आहेत आणि पुण्यामध्ये येऊन ते मेट्रोचं उद्घाटन करणार असं मला कळलं आहे. पण दर 6 महिन्याला जर मेट्रोचे उद्घाटन करण्यासाठी जर मोदी साहेब येत असतील तर ह्याच्यामध्ये जनतेचा करोडो रुपयाची तिजोरीतून पैसे उकळण्याचं काम ह्या दौऱ्यामध्ये होणार आहे. करोडो रुपयाचे पैसे ह्या जाहिरातीबाजीमध्ये डोळ्यासमोर निवडणुका ठेवून ज्या पद्धतीने मोदी साहेब पुण्यामध्ये येतात तर ह्याचा अर्थ असा होतो की निवडणुकीचा हा प्रचार त्यांना करायचा आहे आणि ह्या प्रचार दरम्यान ह्या दौऱ्यामध्ये करोडो रुपये हा जनतेचा पैसा चुराळा होणार आहे. मग मोदी साहेबांनी आणि पंतप्रधानांनी कुठल्या लेवलची उद्घाटनं किती वेळा करावं ह्याची एक आता भविष्यामध्ये ह्याची एक आपल्याला एक संकेत किंवा आपण काय म्हणतो आचारसंहिता ठरवली पाहिजे की मुख्यमंत्र्यांनी कुठले उद्घाटनं केली पाहिजे, पंतप्रधानांनी कुठले केली पाहिजे.
आचारसंहिता नियम.
आणि परत मी दुसरं ऐकतो की महात्मा फुलेंच्या वाड्याचं म्हणजे जो भिडेवाडा आहे त्याचं भूमिपूजन करायला येणार आहे. ह्याच्यापूर्वी त्याचं भूमिपूजन पालकमंत्री आणि इतर नेत्यांनी येऊन त्या ठिकाणी केलं आहे, तरी भिडेवाड्याचं उद्घाटन ते करायला येतात. म्हणजे ह्याचा अर्थ की ज्या भिडेवाड्यासाठी वर्षानुवर्षे ज्या विचारांनी विरोध केला तेच विचार आज निवडणुकीसाठी समोर येऊन निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तिथं भूमिपूजनाला किंवा त्या स्थळी ते येणार आहे. म्हणजे येणारे विधानसभा त्यांना हे चित्र समोर दिसतं की आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पराभव डोळ्यासमोर देऊन मग लाडकी बहीण योजना आली, अनेक योजना ते आणतायत. ज्या योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये वित्तीय समितीने नाराजी व्यक्त केली आणि सरकारकडे आज पैसे नाहीत, अशा परिस्थितीमध्ये आज जाहिरातीवर आणि स्वतःच्या दौऱ्यावर इतका मोठा प्रचंड खर्च करणार असतील तर मोदी साहेबांना आमची विनंती की हे उद्घाटन तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसून करू शकला असता, पण जर चौका चौकात जाऊन जर उद्घाटन त्यांना करायचे असतील आणि जाहिरातबाजी करत असेल तर जनतेच्या पैशाचा चुराडा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वात आधी वनाज ते गरवारे अशा मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन केले. त्यानंतर अवघ्या काही महिन्यांनी दुसरा टप्पा असलेल्या गरवारे कॉलेज ते रुबी हॉल या मार्गाचे उद्घाटनही मोदींच्या हस्ते झाले. त्यानंतर आता स्वतः नरेंद्र मोदी सिव्हिल कोर्ट स्वारगेट या मेट्रोच्या भुयारी मार्गाचे उद्घाटन करण्यासाठी गुरुवारी पुण्यात येणार आहेत. त्यावरून आता विरोधकांकडून टीका केली जाते.